त्याच्यावर दाबी होतो, त्याच्यावर नुसतं लोकांना एकावर.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. magel tyala solar pump योजनेअंतर्गत आपण बऱ्याचशा
चिकटपट्टी करा.
बरं का?
कंपनीचं व्हिडिओ देखील टाकलेले आहेत.
सिस्टम सांगा त्याला, बंद चालू कुठं काय
आज आपण ओसवाल कंपनी 3 HPचा solar 70 मीटर
त्या एकावर दाबी होता नुसतं त्या तुम्हाला खाली घ्यायचं तेवढं घ्या.
घ्या घ्या, लगेच खाली घ्या, काय घ्यायचं?
हेडचा solar आपण बोरमध्ये सोडलेला आहे. तर याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेऊन या.
आणि लगेच पुन्हा हे तुकडं ते करू
काय बसवायचं?
त्यामुळे तुम्ही शेवट पण नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल.
तुकडं पुरा बसवतो की.
इतका खाली सोडायचा नाही रे.
15 फूट 15 10-12 फूट
अशा प्रकारे कंट्रोल येतोय.
हे सर्व एवढा सोडायचा, इतका पाईप मोरच राहिलेला आहे, इतका खाली नाही.
10-12 फूट वर राहू दे की
ओसवाल कंपनीचाच आहे.
ही वायर तरी कुठे आहे, तितका सोडायचा तुम्हाला?
वर. मग काय,
वायर ही शिल्लक राहून द्यायला, शिल्लक राहून द्यायला तो वायर इथं
तेवढा पाईप असते, जेवढा वायर आहे तेवढा पाईप.
पॅनेल स्वतः ओसवाल कंपनीचीच आहे त्याला.
2-4 फूट शिल्लक राहतो.
कुठे गेला तुम्ही? नारळ कोणी काढला? नारळ ते घाला की साखर ती.
काढलाच नाही. हे साखर वाट हे लाव की गंध लाव सगळ्याला,
3 HPचं स्ट्रक्चर आहे.
सगळ्या पोरून लाव की.
त्याला थोडं ढिलं कर. असतो की असं ही जी वायरिंग ही रस्त्याने म्हणतो तर ते असते असं
ती हाय वर असते ह्याच्यावर.
म्हणजे पाईपाला लोड येत नाही, असं फार दुमतं झालं ना पाईप.
बोरवेलला सोडलेला आहे. 70 मीटर हेड आहे हा.
मग असं म्हणतो मी तुला.
2 इंचीचा पाईप आहे.
अरे ती बस असलं का मग पाईप खाली सोडा लगेच.
मग सगळंच करावं लागतं.
अरे पाईप सोडायचा आहे, ते इथं सोड म्हणतात, कोण राहिलं कोण नाही नाही
ते त्याचा पाना ते मोठा नाही, ते बॅगेत मोठा पाना.
ए, मोटर चालू करा.
लगेच सोडायचा.
एक मिनिट फक्त, मोटर चालू करा.
तुझ्या पप्पाचं नाव काय?
कोणतं बटन आहे दादा?
काय काय कुठे गेला आता?
कर कर बरे. सध्या दुपारचे 1 वाजलेले आहेत. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही.
हे बी कळशी भरून घेतात ह्याला पाणी घालायला.
पाईप उचलून तर
ती वरती ते भरून घे.
भरली.
70 मीटर हेड आहे. 200 फुटावर बोर सोडलेला आहे. ओसवाल कंपनीची मोटर येते मित्रांनो. पाण्याचा प्रेशर. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज ओसवाल कंपनी 3 HP solar च्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.